नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहतो की एक वकील काव्याला फोन करतो आणि विचारतो, मॅडम तुमचा डिवोर्स काय झालं? हे ऐकून काव्याला राग येतो आणि ती सांगते की मी डिवोर्सबद्दल विचार करत नाही आणि कृपया मला पुन्हा कधीही फोन करू नका. तेव्हा वकील म्हणतो की मी पेंडिंग केस संदर्भात बोलत होतो, काही निर्णय घेतला असेल तर मला कळवा. हे ऐकून काव्या रागात फोन ठेवते. याचवेळी गुरुजी नंदिनीच्या घरी येतात आणि तिला सांगतात की तू जो निर्णय घेतलाय तो त्याला सांगून टाक आणि दोघेही मोकळे व्हा. त्यामुळे नंदिनी विचारात पडते. दुसरीकडे पार्थ अलिशाला पुस्तक द्यायला जात असतो तेव्हा जीवा त्याला थांबवतो आणि म्हणतो, दादा तू हे पुस्तक अलिशाला द्यायला चाललाय आहेस ना, मग मीच देतो, तू दुसरं काम कर. पार्थही मान्य करतो. जीवा ते पुस्तक घेतो आणि यात काव्यासाठी एक चिठ्ठी ठेवतो. नंतर जेव्हा तो पुस्तक देण्यासाठी जात असतो तेव्हा नंदिनी देखील त्याच्याशी तिच्या मनातील गोष्ट बोलण्यासाठी समोर येते. आता पुढच्या भागात नंदिनी जीवाला तिच्या भावना सांगते का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.